पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे या ठिकाणी आता आपण आहोत. पिसर्वे गावचे माजी सरपंच बाळासाहेब जयसिंग कोलते यांच्या घरी आपण आहोत. खरं तर आपण सर्वजण पाहत आहात की गौराई सणाचं नेमकं या ठिकाणी अत्यंत देखणं असं सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बाळासाहेब कोलते यांच्या सौभाग्यवती मनीषा कोलते आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. की एवढे देखणं रूपाचे आकर्षक सजावट आपण केली आहे, काय सांगाल?
मी हे डेकोरेशन महालक्ष्मी दहा वर्षापासून म्हणजे बसवते, तरी हे मी एकटीने नसून माझ्या सगळ्या मैत्रिणी सहकार्य असल्यामुळं त्याच्यामुळं मी बसवू शकते. एकटीला माझ्या काहीच होऊ शकत नाही. सगळ्या माझ्या मैत्रिणी असल्यामुळे या सगळ्या मला मदत करू लागतात.
खरं तर ग्रामीण भागामध्ये अं, ह्या सणाला गौराई म्हणूनही म्हटलं जातं. नेमक्या काय भावना आहेत? या-
ह्या डेकोरेशनचे हे वैशिष्ट्य की दरवर्षी ना वेगवेगळी थीम बसवली जाते. अ, मागील काळात आम्ही कोरोनाचा कॉन्सेप्ट केलता, त्याच्यानंतर अ, चोपाळ्याचा कॉन्सेप्ट केला, आता आम्ही कृष्णाचा सेट दाखवलेला आहे. आणि ह्याची बरेच म्हणजे बरेच दिवस दिवसापासून तयारी चाललेली आहे आमची.
किती दिवस झालं तयारी चालू आहे?
अ, खरेदीपासून म्हणलं तर दहा पंधरा दिवस तयारी चालू आहे आणि सजावटीची तीन दिवस झाले तयारी चालू आहे.
गौराई बसल्यानंतर नेमकं कार्यक्रमाची काय रूपरेषा असते? कोणते कोणते कार्यक्रम आपल्या या ठिकाणी घेतले जातात?
गौराई प्रथम आहे ना, गौराई पहिल्या दिवशी बसवतात. त्या दिवशी आपण भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतो. दुसरा दिवस आपण महिलांसाठी हळदी कुंकवाचा ठेवतो. त्यासाठी गावातल्या प्रत्येक महिलांना हळदी कुंकू दिलं जातं. त्या इथे येऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो. त्या त्यानिमित्ताने आम्ही खेळ वगैरे मंदिरामध्ये ठेवतो.
कोणते खेळ घेतले जातात?
अ, गौराई विशेष फुगडी, अ, असेच झिम्मा, लेझिम ह्या प्रकारचे खेळ घेतले जातात.
अ, घरामध्ये बसवल्या जातात. या सणाचं नेमकं आणि या गौराई बसवण्यात मागचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे?
अ, गौराई ही गणपतीची बहीण आहे आणि गौराई ही आहे ना एक आईकडून आहे ना लेकीला माहेरवरून आलेला हा एक अ, सण आहे. म्हणजे आहे ना माहेरवरून आईला लेकीने दिली जाते ती गौराई. मग ती लेकी आणून पूजून ती अ, आपल्या घरामध्ये गौराई बसवते. आणि गणपतीच्या डेकोरानुसार गणपती बसला दोन तीन दिवसांनी गौराईचं आगमन होतं, तेव्हा त्याची सजावट करून गौराई बसवते.
गौराईच्या सजाव सजावटीसाठी दागिने असतील किंवा साड्या देखील आहेत, या सर्व क- खरेदी करण्यासाठी अ, कुठे खरेदी केल्या काय?
पुण्यामध्ये याची खरेदी झाली होती. सर्व मैत्रिणी सगळ्या खरेदीसाठी गेल्या होत्या.
कॅमेरामन योगेश वाघमारेसह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.